अनेक दिवसापासून मराठा समाज आरक्षणा वाचून वंचित राहिला होता आणि हे मराठ्याला दैवत मनोज जरांगे पाटील भेटले आहे. मराठ्याला दैवत मनोज जरांगे पाटील भेटले आहे. काही लोकांचं पोटसूळ उठते. हे नवनाथ वाघमारे, रेखा वानखेडे, सदावर्ते, हाके पैशाच्या जीवावर सुपारी घेऊन हे मराठा समाजाला गालबोट लागण्यासाठी मनोज जरांगे पाटलाला बोलत आहेत. हरामखोरो, तुमच्यावानी सुपारी घेऊन आम्ही बोलत नाही. तुमच्यावर आम्ही सुपारी घेऊन फडणवीसला सुपारी देऊन, फडणवीस तुम्हाला सुपारी देऊन बोलायला होती मराठा समाजाला, मराठा समाजाच्या देवाला. हे मनोज जरांगे पाटील मराठ्याचे देवत आणि आरक्षणासाठी 60 वर्षापासून हे निलंबित पडलेला लढा हे मनोज जरांगे पाटलांनी उभा केला आणि आज मराठा समाजावर आज आरक्षणाची वेळ आली. आमचं आरक्षण OBCमधूनच मराठा समाजाला भेटणार आहे हे निश्चित आहे. आणि मराठा समाजाचे 27 ऑगस्टला 10 वाजता आंतरवाली सराटीतून हे मोर्चा मुंबईच्या दिशेने निघत आहे. आणि काही लोक मनोज जरांगे पाटलाला दोषी ठरवितात. काही लोक म्हणतात मनोज जरांगे पाटलांनी पैसे घेतले. काही लोक म्हणतात मनोज जरांगे पाटील फुटले, आता काही नाही, त्याच्या मागं आता कोण आहे. अरे येऊन बघा, आता 27 ऑगस्टला आंतरवालीतून येऊन बघा किती लढा आहे. 7 कोटी समाज मनोज जरांगे पाटलाच्या सोबत आहे. हे हरामखोर सदावर्त्या, हे हरामखोर नवनाथ वाघमाऱ्या, गुखाऊ औलाद ही सदावर्ते, हे हाके, हे रेखा वानखेडे, हे असे हरामखोर कुत्रे असे आमच्या जरांगे पाटलाला बोलतात. या हरामखोराला एक काळ कुत्रं नाही तुमच्यासोबत हरामखोरो. मराठा समाजाच्या मनोज जरांगे पाटील देवहत, त्याच्यासोबत मराठा संपूर्ण 6 कोटी मराठा समाज त्याच्यासोबत हो. आम्ही जीव गेलं तर गेलं, आम्ही त्याची संघ सोडणार नाही मनोज जरांगे पाटलाची. जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही आरक्षण, तोपर्यंत मनोज जरांगे पाटील हटणार नाहीत. मरून येईल माझं आरक्षण घेऊन येईल, नाही तर इजयाचा गुलाल तरी, नाही तर मरून तरी येईल, असे मराठा समाजाला ठणठणीत वचन दिलेलं आहे. हरामखोरो, तुमच्यावर सुपारी घेऊन बोंबलत नाही आम्ही. एक लाज वाटू द्या तुमच्या जीवाला जराशी तरी. हरामखोरो, कुत्र्यावानी भुकता. आम्ही मुस्लिम बांधव, दलित बांधव, बौद्ध बांधव, 18 पगड समाजाला घेऊन सोबत चालतो. हा एकमेव मराठा समाजच आहे समाजाला घेऊन चालणारा, 18 पगड समाजाला. अरे हरामखोरो, तुमच्यावानी गुखात नाही. सदावर्ते नसले ते बोलतो. हे नवनाथ वाघमारे, अरे तुझ्या मागं तुझ्या स्वतःच्या बायकोचं मतदान नाही. नवनाथ वाघमारेच्या हाकेच्या मागं स्वतःची पत्नी नाही, दारू पिऊन भुकतो.